हाय सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? मजेत? आम्ही पण मजेत. काय म्हणते,
तू सांग काय करत आहे?
काय कॉलेजमध्ये जायचं आहे?
हो.
काय पार्टी आहे?
हो. काय करत आहे?
भांडे घासत आहे. काम कोणते आपले डेली भांडे घासणं, स्वयंपाक करणं, जेवण करणं, परत आणखी तेच काम. माझ्या दुकानात नाही जायचं.
तू आहे ना झाला?
मी नाही जात आज, घरीच राहते.
काऊन? नाही, आज सुट्टी नाही आहे.
नाही नाही नाही, जायचंच नाही आज.
उद्या सुट्टी आहे. आज नाही, उद्या.
आज आराम.
उद्या आराम.
तर आज स्वयंपाक वगैरे नाही करायचा.
चालले जाशील, काही नाही होत.
मग एकच दिवस आराम नको.
उद्या करशील.
मग
मला सांगायला पाहिजे होता पहिली.
<laughs> सांगायचं मग मग काल दिवसभर पाऊस होता.
आज मस्त ऊन आहे.
ऊन नाहीये, बादलच आहे म्हणा, पण आभाळ खुला आहे, साफ आहे आभाळ.
हा,
आज पाऊस नाहीये. कामं करायचे आहे. काय म्हणते आणखी आता? काहीच नाही.
तू सांग.
चालू सर्व.
धापेडा चालली तू ना?
हो चालेल.
का बरं, काय धापेड्यामध्ये?
अरे यात्रा राहते बाळा, दरवर्षीच येते.
हर वर्षीच तर राहते, ह्या वर्षी नको जाऊ. ह्या वर्षी काम आहे आपल्याला खूप.
एक वर्षीच येते का? दरवर्षीच येते.
ह्या वर्षी काम आहे.
दरवर्षी तेच दिवस येते, तेच सण येते, फक्त वर्ष बदलत राहते, तेच दिवस तोच महिना आणि तेच सण.
तर काम आपल्याला ह्या वर्षी आहे ना.
काही नवीन तर काही येत नाही, फक्त वर्ष चेंज होते, बाकी काही चेंज नाही होत.
काम आहे यावेळेस.
एवढंच आहे की दिवस मागे पुढे होईल, पण तेच येते.
काम आहे यावेळेस, यावेळेस टाइम नाही आहे.
कोणते काम आहे? माझ्या अंगावर उडला. कोणते काम आहे मला? कोणते काम आहे?
तुला नाही म्हणा, आम्हाला पण काम आहे ना.
तुला काम आहे. एक मी हाऊस वाईफ, मला कोणते काम
आजची पण म्हणे नको जाऊ, तुझ्या ट्वेल्थ आहे तर बोर्ड आहे तर.
नको, जाईन मी.
या वर्षी ऑफ, पुढच्या वर्षी जाशील.
नाही, तुम्ही नको जा, तुम्हाला थोडी चाल म्हणत आहे मी. मी एकटीच जाते, एकटीच कॉपी आहे. तुला जायचं असेल तर येशील, नाही तर नको येऊ. ठीक आहे,
हो.
मी तर जाईनच.
किती वाजता जायचंय तुला?
साडेदहा पावणे अकरा.
रिटर्न?
रिटर्नचा टाईम नाही माहीत, फिक्स नाही आहे.
मग जेवण वगैरे?
तिथंच आहे.
अरे तिथं फक्त नाश्ता आहे, नाश्ता आहे बारा तिकडे.
होते सगळं.
जेवण करून जाशील. मी आता भांडे घासते, पोछा लावते पटकन, आंघोळ करते, मग स्वयंपाक करते.
नाही नाही नाही.
आता किती वाजले? नऊ वाजले, साडेनऊ वाजले.
साडेनऊ साडेनऊ.
मग ठीक आहे, ठीक आहे. मग का साहिल चाललेला आहे आता कॉलेजमध्ये. बाय झाला आता हा फ्रेश चालला आता. चल चालला बाय. साहिल पण गेलाय कॉलेजमध्ये. आता मांडलाय मी स्वयंपाक. हे बघा, कुकर आहे, भात आणि हे मसाल्याचे वांगे. हे बघा, ठीक आहे. आणि कणिक पण घेतली मळून. आता पोळ्या करते. चला मग मी पोळ्या करून घेते आता. बघा आमच्याकडे पाऊस किती येत आहे. मस्त पाऊस येत आहे, मस्त धुवाधार पाऊस. बापरे. साहिलचा चहा पिणं चालू आहे. <laughs> पाऊसही आहे मस्त बढिया. धो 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 पाऊस चालू आहे.